वसई मतदारसंघातून एकशे तेहतीस मधून भारतीय जनता पार्टीच्या स्नेहा पंडित दुबे उभे आहेत, तर त्यांचा जो प्रचार चालू आहे, परंतु समोर जे उमेदवार आहेत त्यांचा सारासार विचार करून आपणास काय वाटते?
वसईच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी एक वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे की वसईला एका महिलेला प्रतिनिधित्व भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे. बऱ्याच काळानंतर कमळ ही निशाणी या वसईकर जनतेच्या नशिबात आलेली आहे आणि त्याचबरोबर एक चांगली महिला, एक सक्षम महिला, एक संघर्षातून आलेली महिला, जिने श्रमजीवीच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी कामं केलेली आहेत, या जिल्ह्यामध्ये संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षामधून बऱ्याच आदिवासींना त्यांच्या जमिनी परत मिळवून दिलेल्या आहेत. असा एक चांगला चेहरा स्नेहा दुबे पंडित यांच्या माध्यमातून वसईकरांना मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच वसईकर ह्या सगळ्या विकासाच्या नावाखाली जो काही भकासपणा चाललेला आहे ह्याला कंटाळलेली वसईची जनता यावेळी स्नेहा दुबे पंडितना प्रचंड बहुमताने निवडून देईल अशी मला खात्री वाटते.
भारतीय जनता पक्ष यांचे जे उमेदवार आहे नालासोपारा मतदारसंघ आणि वसई मतदारसंघ यामध्ये प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीचा नारा असा आहे की परिवर्तन, तर हे परिवर्तन म्हणजे नेमकं कसे होणार आणि काय मुद्दे घेऊन जाणार?
लोकांना बदल अपेक्षित आहे. या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये दोन नालासोपारा, वसई आणि बोईसरचा आपला जो अर्धा भाग आहे तो, या अडीच विधानसभा मतदारसंघामध्ये वसईतल्या नागरिकांची भावना बदलण्याच्या दृष्टीने, परिवर्तनाच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे आणि लोकांना बदल हा हवाच आहे.
काँग्रेसचे vijaypatil उमेदवार आहेत आणि बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा hotendr thaku, तर या दोन्हीमध्ये आपला सरळ सामना कोणाशी आहे?
मग केंद्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जी काही इमेज आहे आणि केंद्र सरकारने केलेली कामं, केंद्र सरकारच्या योजना, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आमचे नेते eknath shinde यांनी राबवलेल्या योजना, यांनी विकासाची केलेली कामं आणि लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजना ही अतिशय लोकप्रिय अशी योजना झालेली आहे. आपल्या तमाम महाराष्ट्रातल्या भगिनींना त्यांच्या पायावर उभं राहता यावं, त्या महिलांचं सक्षमीकरण व्हावं ह्या आणि त्यांच्या संसाराला हातभारा लावावा या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी चालू केलेली योजना, या योजनेचे लाभार्थी या आपल्या दोन्ही मतदारसंघामध्ये जवळपास दीड लाख महिला ह्या लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे निश्चितच या सगळ्या गोष्टीचा फायदा Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress, Shiv Sena, Republican Party of India आणि श्रमजीवी संघटनासारखे घटक पक्ष, आगरी सेना त्याच्यामध्ये आहे. ह्या सगळ्या पक्षाच्या उमेदवार स्नेहा दुबे पंडित ज्या उमेदवार आहेत ह्या निश्चितच प्रचंड बहुमताने या मतदारसंघातून निवडून देतील अशी आमची खात्री आहे.
नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार नंतर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे उभे आहेत, तर आपला जो उमेदवार आहे राजन नाईक,
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि इतर घटक पक्षाच्या महायुतीचे उमेदवार राजन नाईक यांच्याकडे लोक मोठ्या अपेक्षेने बघतात. kshitij thaku तीन टर्म आमदार होते, पण kshitij ठाकूरांना कोण ओळखत नाही अशी गत या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे. कारण kshitij ठाकूरांना बऱ्याच लोकांनी, बऱ्याच मतदारांनी तर पाहिलेलं देखील नाही अशी परिस्थिती, कारण ते कुठे जातच नाही. आणि जो काय तो विकास कामांचा बाऊ करतात असा कुठल्याही प्रकारचा विकास नालासोपारामध्ये आपण नालासोपारा विधानसभा मतदारसंघात झालेला आपल्याला दिसत नाही. सकाळ संध्याकाळ होणारी रहदारीची कोंडी, फेरीवाल्यांचं अतिक्रमण, परिवहन सेवेचा उडलेला बोजवारा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या बाबतीत त्यांनी काय विकास केला, विकासाची कुठली कामं त्यांनी केली, हे ते जे जनतेला पटवून देण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. त्याच्यामुळे महायुतीचे उमेदवार आम्ही आमच्या शासनाने आणलेल्या योजना, केंद्र शासनाच्या योजना आणि या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेली विकासाची कामं, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले निधी, माननीय केंद्रीय मंत्र्यांनी राजेंद्र गावितांना दिलेला एक हजार कोटीचा निधी, ज्याच्यामध्ये अमृतची योजना, ज्याच्यामध्ये सिवरेजची योजना, ह्यासारख्या ह्या शहराच्या मूलभूत गरजांच्या दृष्टीने असलेल्या ह्या योजना आहेत, या पूर्ण या केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पूर्ण होणार आहेत. म्हणून महायुतीचे उमेदवार राजन नाईक हे प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी आमची खात्री आहे.
प्रहार जनशक्ती पक्ष व परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार धनंजय विठ्ठल गावडे.
यांच्याकडे आपण कसे बघता?
त्यांना आम्ही ह्या शर्यतीमध्ये मोजतच नाही आहे, कारण त्यांचं काय तसं कामच नाही आहे. त्यांचा पूर्व इतिहास पाहिला तर मला वाटत नाही का या शहरातली, या मतदारसंघातली जनता ही सुज्ञ आहे, त्याच्यामुळे त्यांना कोण मतं देतील असं मला तरी वाटत नाही.
म्हणजे नालासोपारा मतदारसंघातील रहिवाशांनी भारतीय जनता पक्ष आणि बहुजन विकास आघाडीचे kshitij thaku यांच्याशी सरळ सामना समजायचा का?
बघा, सामना हा भारतीय जनता पार्टी आणि यांच्यामध्येच होणार आहे, महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये.
राहिलेल्या या दोन चार दिवसामध्ये अठरा तारखेला आपला प्रचार संपतो, या चार तीन चार दिवसामध्ये आपण प्रमुख मुद्दे कोणते घेऊन जाणार ज्यामुळे तुमचा विजय निश्चित होईल असे वाटते?
बहुजन विकास आघाडीचं जे गेल्या पस्तीस वर्षातलं, गेल्या या नालासोपारा मतदारसंघातलं गेल्या पंधरा वर्षातलं जे फेल्युअर आहे हे आम्ही लोकांपर्यंत नेणार आहेत. आणि लोकांना जो बदल अपेक्षित आहे, ह्या लोकांच्या बदल जो बदल अपेक्षित, जो परिवर्तनाची लोकांची जी हाक आहे त्या दृष्टीने आमचे प्रयत्न असणार आहेत. आणि भविष्यातला या भागातला सुनियोजित विकास कसा होईल ह्या दृष्टीने आम्ही लोकांना आश्वस्त करणार आहोत.
आपल्या सोबत शिवसेना पक्षाचे eknath shinde गटाचे वसई तालुका प्रमुख सुदेशजी चौधरी यांनी आपले विचार मांडले.